सर्वसामान्यांचे आमदार म्हणून ओळख असलेले गुलाबभाऊ त्यांच्या मतदारसंघातील गाव लहान असो किंवा मोठे कधीही भेदभाव करत नाही, याचेच लमांजन हे उदाहरण आहे. लमांजन पाणी पुरवठा योजनेसाठी अंदाजित शेहेचाळीस लाख रुपयांची तरतूद केली आहे. विठ्ठल मंदिर लमांजन येथील संरक्षण भिंत पंधरा लाख रुपये खर्चून बांधलेली आहे. सोबत गुलाब भाऊंनी विठ्ठल मंदिराच्या सोयींसाठी भरघोस व्यक्तिगत मदत केली आहे. गावातील अंतर्गत रस्ते बांधणीसाठी शाळेपासून साई मंदिर, ग्रामपंचायत ते हनुमान मंदिर, शाळेपासून विठ्ठल मंदिर आणि विठ्ठल मंदिर ते स्मशानभूमी या रस्त्यांचे काँक्रिटीकरण करून यासाठी लाखोंचा निधी गुलाब भाऊंच्या प्रयत्नांमुळे मिळाल्याने सगळ्या गावकऱ्यांची आणि विद्यार्थ्यांची सोय झाली आहे.
मी आज शहात्तर वय चालू आहे माझं. याच्या पुढे काहीच कामं व्हायला नाही होते. आता भाऊ भाऊच्या काम याच्यामध्ये आज लयच कामं झाल्या. शेतकरी सुखी तर जग सुखी.
लमांजन बंधारा उंची वाढविण्यासाठी सुमारे एक कोटी रुपयांची तरतूद केली आहे. या बंधारामुळे शेती क्षेत्रातील विकास झालेला आहे. एकेकाळी पाण्यामुळे थांबलेला विकास भाऊंच्या कार्यकाळात शेतकऱ्यांना सुजलाम सुफलाम करत आहे. गावातील लोकांच्या आवागमनाच्या सोयी सुविधांसाठी तसेच त्यांच्या प्रगतीसाठी मोहाडी दापोरा ते लमांजन रस्ता डांबरीकरण, लमांजन ते कुऱ्हाडदे डांबरीकरण, लमांजन ते म्हसावद डांबरीकरण तयार करण्यात आले आहे.
आमच्या इथे गुलाबभाऊंनी शेतीचे का प- शिवरस्ते तसेच लमांजन येथे म भला मोठा म्हणजे सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे असं आहे की जो लमांजन बंधारा सुकेश्वर सुकेश्वरचं इथून फक्त एक ते दीड किलोमीटर इतकं काय अंतरावर असलेला जो बंधारा आहे मेन, तो असा म्हणजे लमांजन कुऱ्हाडदं वाकडी म्हसावदे असा चार पाच गावांचा फायदा झाला. डी पी जळली की त्यात म्हणजे मोठा सर्वात मोठा पॉईंट की ते डी पीले लगेच तात्काळ बसाडता. आमचं लमांजन कुऱ्हाडदा वाकडी असं शिरसोडी ते जळगाव फक्त अवघ्या वीस मिनिटाचं अंतर झालं फक्त. बा आज जे आमच्या गावातलं जे पेशंट असेल ते फक्त रुग्णालयाला जायला फक्त पंधरा मिनटं लागतं आहे. एवढं प्रगतशील झालं आहे आमचं गाव.
गावातील भजनी मंडळांना भजनी साहित्य तसेच तरुणांना खेळासाठी क्रिकेट साहित्याचे वाटप केले आहे. शेतात पाणी योग्य रीतीने देता यावे म्हणून पाच शेती पंपसाठी डीपी बसवली आहे. लमांजन येथील तांडावस्ती सुधारसाठी पाच लाख रुपयांचा निधी खर्च केला आहे. सोबतच गावात सात इलेक्ट्रिक पोल बसवण्यात आले आहे.
आणि भेल वस्ती लमांजन गावाला रस्त्या मातीची रस्ता होता.
गुलाबभाऊ आले, गुलाबभाऊनं बघितले तर माटीची जागा आहे बुवा, ती ती ब्लॉक बस आणून दिले.
आणि चौकात हायमस्ट लॅम्प लावून गाव प्रकाशमान केले आहे. गावातील महिलांसाठी स्वच्छता आणि आरोग्याच्या दृष्टीने महिलांसाठी सार्वजनिक शौचालय बांधण्यासाठी योग्य निधी उपलब्ध करून दिला आहे. गुलाबभाऊंनी वेळोवेळी गावाच्या विकासासाठी प्रयत्न केले आहे. गुलाबभाऊंचा एकच ध्यास, शेतकऱ्यांचे शेत, रस्त्यांचा विकास.
गुलाबराव पाटील यांच्या माध्यमातून आमच्या गावातील कोणताही ग्रा ग्रामस्थ त्यांच्याकडे गेला असेल तर खाली हात आलेला नाही आहे. त्यांना पुरेपूर मदत केलेली, तो शेतकरी असो किंवा म्हणजे व्यक्तिगत कोणतीही मदत असो, सगळ्यांची पूर्ण केलेली आहे. म्हणजे आमच्या अपेक्षेच्या बाहेर आम्हाला पूर्णपणे त्यांनी सुख समृद्ध करून टाकलेलं आहे.
त्यांच्या भरीव सहकार्यामुळे लवकरच पुढील प्रस्तावित कामे मार्गी लागणार आहेत. ती म्हणजे लखादादा धनगर यांच्या शेतापासून ते समाधान धनगर यांच्या शेतापर्यंत शिवरस्ता, लमांजन गावापासून लमांजन बंधारा ऋषीबाबा मार्ग शेतरस्ता, विठ्ठल मंदिर लमांजन संरक्षण भिंत दहा लक्ष, विठ्ठल मंदिर लमांजन सभामंडप वीस लक्ष, विकासो लमांजन इमारत वीस लक्ष, ग्रामपंचायत इमारत लमांजन वीस लक्ष व शेतकऱ्यांना शेतीसाठी झटका मशीन.
अवघ्या दोन किलोमीटर असलेला आमचं कोरार्ध आम्ही दूर वाटत होतो, पण भाऊंनी सत्तर वर्षात जो झालेला न झालेला रस्ता कोरार्धा लमांजन तो डांबरीकरण करून शेतकऱ्यांना सुविधा उपलब्ध करून दिली आणि दोन्ही गावांची कनेक्टिव्हिटी कनेक्टिव्हिटी वाढवली. पुढच्या पं पस्तीस वर्षाचं पाणी पाणी पुरेल लोकसंख्येला, वाढणाऱ्या लोकसंख्येला एवढं नियोजन भाऊंनी आता करून दिलेलं आहे. हा जो लमांजन बंधारा आहे त्यामुळे लमांजन जो परिसर आहे आसपास चोवीस खेडे ते सुजलाम सुफलाम झालेले आहे. म्हणजे आमच्याकडे आता पाणीची व्यवस्था अशी झालेली आहे की आम्ही बारामतीलाही मागे टाकू. आमचं भाग्य आहे की गुलाब भाऊच्या मतदारसंघामध्ये आम्ही आम्ही आहोत आणि आम्ही एक नशिबान आहोत. महाराष्ट्र राज्याच्या दृष्टिकोनातून एक गुलाबराव पाटील हे एकच मंत्री आहेत गुलाब भाऊ, पण आमच्यासाठी मतदारसंघामध्ये तीन तीन मंत्री आहेत. तीन म्हणजे ते कसे, एक गुलाब भाऊ तर ते ऑलरेडी आहेच, पण त्यांचे सुपुत्र गुलाब भाऊची क कोणतीही कमतरता आम्हाला ला भासू देत नाही. तसेच विक्की बाबा ते पण त्यांच्या माध्यमातून त्यांना जे शक्य असेल ती मदत करता. प्रताप भाऊ अहोरात्र आमच्या हाकेला व देतात आणि गुलाब भाऊ तर आमच्यासोबत आहेच.
ग्रामविकासाच्या ध्येयाने गुलाबभाऊ स्वतः पुढाकार घेऊन विकासाची कामे करत असतात आणि करतच राहतील.